नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी मी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा. नवीन वर्षात लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार. या दिवशी खात्यात चार हजार पाचशे जमा होण्याची शक्यता. बघा लाडक्या बहिणींनो, तुमचा नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता अद्यापपर्यंत तुम्हाला मिळालेला नाही. तर या दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये आणि जानेवारी महिन्यांचे पंधराशे असे एकूण चार हजार पाचशे रुपये आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर नेमके हे पैसे तुमच्या खात्यावर कोणत्या तारखेला जमा होतील याची माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि नेमकी ही अपडेट काय आहे जाणून घेण्यासाठी आत्ताच तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या या व्हिडिओला. बघा, लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. या दिवशी महिलांना मिळू शकतात चार हजार पाचशे रुपये. बघा महिलांनो, या दिवशी तुम्हाला चार हजार पाचशे मिळणार आहेत. याची नेमकी तारीख मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, डिसेंबर महिना संपत आला आहे, अजूनही नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, लाडक्या बहिणींना डिसेंबर महिना संपत आलेला आहे, अवघा एक दिवस डिसेंबर महिना संपायला राहिलेला आहे, तरी सुद्धा अद्यापपर्यंत नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती आलेला नाही. लाडक्या बहिणींना तो हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी या दोन हप्त्यांची आतुरतेने वाट बघताना आपल्याला दिसत आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांच्या हप्त्याची आतुरता आता लाडक्या बहिणींना लागलेली आहे. अशातच एक नवीन महत्वाची अपडेट माध्यमांच्या माध्यमातून आपल्याकडे आलेली आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की नेमका हप्ता तुमच्या अकाउंटवरती कोणत्या तारखेला येईल. बघा, त्यामुळे महिलांना पैसे कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. नोव्हेंबर नंतर डिसेंबरचाही हप्ता बाकी आहे. बघा, नोव्हेंबर महिन्याचा तर हप्ता बाकीच आहे महिलांनो. नोव्हेंबर महिन्यातले तुमचे पंधराशे रुपये येणं बाकी आहे. त्यानंतर डिसेंबरचाही हप्ता बाकी आहे. म्हणजे डिसेंबर महिना आता संपायला अवघा एक दिवस राहिलेला असताना नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा असे दोन्ही हप्ते तुमचे बाकी आहेत. अशातच एक महत्वाचे अपडेट समोर येताना आपल्याला दिसत आहे. बघा, त्यात आता जानेवारी महिना सुरू होईल, म्हणजे आता एक तारखेपासून उद्यापासून जानेवारी महिना सुरू होणार आहे. त्यामुळे तिन्ही महिन्यांचे पैसे कधी येणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. बघा, त्यामुळे तिन्ही महिन्यांचे जे पैसे आहेत हे कधी येणार आहेत असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. याची माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे. बघा, दरम्यान आता नवीन वर्षातच महिलांना खुशखबर मिळू शकते. बघा महिलांनो, तुम्हाला तिन्ही तिन्ही महिन्यांचे जे हप्ते आहेत नवीन वर्षातच मिळू शकतात, परंतु ते नेमके कोणत्या तारखेला तुम्हाला मिळतील याची माहिती मी पुढे दिलेली आहे. बघा, महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. नवीन वर्षात महिलांना खुशखबर मिळून महिलांच्या खात्यामध्ये हे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. पुढे बघूयात, नवीन वर्षात लाडक्या बहिणींना मिळणार पैसे. बघा, नवीन वर्ष सुरू व्हायला अवघे दोन दिवस, म्हणजे आता एक दिवस राहिलेला आहे. बघा, नवीन वर्ष सुरू व्हायला अवघा एक दिवस उरला असला, या नवीन वर्षात महिलांच्या खात्यात नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा होईल. बघा महिलांनो, नोव्हेंबरचे तीन हजार रुपये तुम्हाला अद्यापर्यंत मिळालेले नाहीत. त्यानंतर डिसेंबरचे तीन हजार सुद्धा तुम्हाला अद्यापर्यंत मिळालेले नाहीत आणि त्यानंतर जानेवारीचे तीन हजार जे की तुम्हाला मिळणार आहेत, हे पुढे मिळणार आहेत. अद्यापर्यंत तुम्हाला तीन हजार आणि नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे तीन तीन असे मिळून, सॉरी दीड दीड मिळून असे सहा हजार रुपये तुम्हाला मिळालेले नाहीत. सॉरी तीन हजार रुपये तुम्हाला मिळालेले नाहीत. दीड हजार रुपये हे तुमचे नोव्हेंबरचे, दीड हजार रुपये हे तुमचे डिसेंबरचे डिसेंबरचे आणि दीड हजार हे तुमचे जानेवारीचे, असे एकूण तुम्हाला चार हजार पाचशे रुपये हे जानेवारी महिन्यामध्ये मिळणार आहेत महिलांनो. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तुमचा नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता हा अद्यापपर्यंत तुम्हाला मिळालेला नाही, तरी जानेवारी महिना सुरू व्हायला अवघा एक दिवस बाकी आहे. तर जानेवारीचा हप्ता सुद्धा या दोन हप्त्यांच्या सोबतच मिळून तुम्हाला हे चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत अशी मीडियाच्या माध्यमात चर्चा होत आहे महिलांनो. आणि यातच एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ही अपडेट आणि हे नेमके पैसे तुमच्या कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटवरती जमा होतील याची माहिती मी पुढे दिलेलीच आहे. बघा, असं सांगितलं जात आहे, त्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याचे सांगितले जात आहे. बघा, त्यामध्ये तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे महिलांनो तो एकत्र येणार, म्हणजे एक सोबत तुम्हाला तीन हजार रुपये या दोन हप्त्यांचे मिळणार आहे असं सांगितलं जात होतं. त्यात आता जानेवारीचाही हप्ता एकत्र येणार असा प्रश्न विचारला जात आहे. बघा, तुमचा नोव्हेंबरचा हप्ता रखडलेला, त्यानंतर डिसेंबरचा हप्ता, दोन्ही मिळून तीन हजार रुपये तुमचे रखडलेले हे दोन हप्ते आणि त्यामध्ये जानेवारीचा पंधराशे रुपये म्हणजे एकूण चार हजार पाचशे रुपये हे एकत्र तुम्हाला मिळणार आहे असा प्रश्न विचारला जात आहे. हे पैसे तुम्हाला नेमकं कधी मिळतील हे पुढे सांगतो मी तुम्हाला. त्यामुळे महिलांना पुढच्या महिन्यातच खरंच चार हजार पाचशे रुपये मिळणार का असा प्रश्न विचारला जात आहे. बघा, त्यामुळे ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना नोव्हेंबरचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता असे एकूण मिळून चार हजार पाचशे रुपये मिळणार का असा प्रश्न विचारला जात आहे महिलांच्या माध्यमातून. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे तुम्हाला नेमके किती रुपये मिळणार आणि कोणत्या तारखेला मिळणार आहेत. बघा, केवायसी करण्याची शेवटची तारीख जी आहे महिलांनो हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. केवायसी करण्याची जी शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर, म्हणजे आ उद्या म्हणजे आजच एकतीस डिसेंबर आज आहे, तर एकतीस डिसेंबर ही केवायसी करण्याची लास्ट तारीख आहे. बघा, केवायसी करण्याची आज लास्ट तारीख आहे. तरी सर्व महिलांनी, ज्या महिलांनी अद्यापर्यंत आपली ई केवायसी केलेली नाही अशा महिलांनी ई केवायसी तात्काळ करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला या लाडक्या बहिणींचे चार हजार पाचशे रुपये म्हणजे तीन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जर एकतीस डिसेंबरच्या अगोदर ई केवायसी केली नाही तर तुम्हाला हे तीन महिन्यांचे पैसे मिळणार नाहीत. त्यातच परत तुमची जी ही लाडकी बहीण योजना आहे ही बंद होईल, तुम्हाला या महिन्याचे या योजनेचे पैसे परत कधीच भविष्यात मिळणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला या योजनेची ई केवायसी ही एकतीस डिसेंबर म्हणजे आजच्या आजच तुम्हाला ही ई केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. जर काही लाडक्या बहिणींच्या ई केवायसी मध्ये जर प्रॉब्लेम असेल किंवा त्यांनी चुकीची ई केवायसी केलेली असेल तर ती दुरुस्ती करण्याची तारीख सुद्धा एकतीस डिसेंबर म्हणजे आजच लास्ट तारीख आहे. त्यासाठी ज्या महिलांनी ई केवायसी केलेली नाही अशा महिलांनी तात्काळ ई केवायसी करून घ्यायची आहे आजच्या आज. आणि ज्या महिलांची ई केवायसी करताना चूक झालेली आहे अशा महिलांनी त्या चुकीमध्ये सुधार करायचा आहे, ती पण आजची आजच तुम्हाला हे गोष्टी करायच्या आहेत, तरच तुमची लाडकी बहीण योजना ही कायम पुढे सुरू राहणार आहे. अन्यथा तुम्हाला ही योजनेचे एक हजार पाचशे रुपये प्रति महिना हे येणं बंद होणार आहे आणि तुमचे हे चार हजार पाचशे रुपये सॉरी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा महिना आणि जानेवारीचा महिना म्हणजे चार हजार पाचशे रुपये तुमचे हे तुम्हाला मिळणार नाहीत महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही तात्काळ ई केवायसी ही करून घ्यायची आहे. बघा, या दिवशी येऊ शकतात पैसे. बघा, तुम्ही ज्या गोष्टीच्या आतुरतेने वाट पाहतात महिलांनो, चार हजार पाचशे रुपये नेमकं तुमच्या अकाउंटला कधी येणार हे मी तुम्हाला सांगतो. बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात चौदा जानेवारी पूर्वी पैसे येऊ शकतात. मकर संक्रांतीचा मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. त्यामुळे नवीन वर्षात महिलांना चांगलाच फायदा होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे की लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात चौदा जानेवारी पूर्वी येऊ शकतात पैसे. बघा, मकर संक्रांतीचा मुहूर्त, आपली मकर संक्रांत जो सण आहे महाराष्ट्रामधला, आपल्या मकर संक्रांतीच्या सणाला आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना गिफ्ट म्हणून हे सरकार चार हजार पाचशे रुपये एकत्रित म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्यांचे मिळून चार हजार पाचशे रुपये हे सरकार लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजे चौदा जानेवारी पूर्वी तुमच्या महिलांना तुमच्या अकाउंटला पैसे आल्याचे तुम्हाला दिसणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे महिलांना. त्यामुळे नवीन वर्षात महिलांना चांगलाच फायदा होणार. बघा, नवीन वर्षाचं हे गिफ्ट असणार आहे सरकारकडून तुम्हाला, तर नवीन वर्षामध्ये महिलांना चांगलाच फायदा होणार आहे. यामध्ये तुम्हाला एकूण चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूण तुमचे तीन महिन्यांचे पैसे महिलांनो, एकूण तीन महिन्यांचे पैसे हे तुम्हाला मिळणार आहेत जानेवारीमध्ये मकर संक्रांतीच्या अगोदर. अशा प्रकारे तुम्हाला या योजनेची महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. अशातच या योजनेविषयी अजून नवनवीन अपडेटसाठी आपल्या या युट्यूब चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. धन्यवाद.